नमस्कार. ईश्वरीला तोंडघशी पाडण्यासाठी लावण्या आणि वल्लरी वेगवेगळे प्लॅन आखत असतात. ईश्वरीला शेवटी घराबाहेर काढण्याचा यांचा ठरलेला प्लॅन असतो. त्यावर वल्लरी लावण्याला म्हणत असते, हे बघ लावण्या, या वेळेला हा प्लॅन सक्सेस झालाच पाहिजे. त्यावर लावण्या म्हणत असते, वल्लरी मामी, कशाला काळजी करताय तुम्ही? आपण प्रत्येक वेळी प्लॅनची रिहर्सल करत असतो ना, काळजीच करू नका तुम्ही. या वेळेला आपल्याला अपयश येणारच नाही, तर यश आपल्या मागे मागे धावत येत आहे. आपण ईश्वरीला कायमस्वरूपी या घरातून धक्के मारून काढण्यात यशस्वी होणारच. त्यावर वल्लरी खूप खुश होते आणि हसू लागते. तेवढ्यात आपण पाहतोय आता लावण्या म्हणत असते, वल्लरी मामी, ठरल्याप्रमाणे तुम्ही तुमचं काम करायचं आहे. त्यात तुम्ही कोणताही हलगर्जीपणा केलात तर लक्षात ठेवा, आपल्या प्लॅनचे 12 वाजतील. त्यावर वल्लरी म्हणत असते, अगं लावण्या, तू काय मला दूधखोळी समजतेस का? अगं तुझ्यापेक्षा 4 पावसाळे जास्त पाहिलेत मी. त्यावर लगेचच आता लावण्या म्हणत असते, 4 नाही, कमीत कमी 14, माझ्यापेक्षा 14 वर्षांनी मोठे आहात तुम्ही. त्यावर आता लावण्याला वल्लरी म्हणत असते, अगं हे कोणाला सांगू नकोस की मी तुझ्यापेक्षा 14 वर्षांनी मोठी आहे. मी फक्त 4च वर्षांनी असं प्रत्येकाला सांगते. त्यावर लगेचच आता लावण्या म्हणत असते, सोडा होते, लग्न झालंय तुमचं, तुम्हाला एक मोठा मुलगा देखील आहे, या वयात कुठे तरुणींच्या कॉम्पिटिशनमध्ये उतरताय? त्यावर आता वल्लरीचा चेहरा थोडा पडलेला असतो. आणि अशातच आपण पाहतोय लावण्या म्हणत असते, चला मामी, मिशनला सुरुवात करूया. आणि अशातच आपण पाहतोय आता किचनमध्ये ईश्वरी काहीतरी बनवत असते. त्याच वेळेला तिथे लावण्या आलेली असते. लावण्या म्हणत असते, काय गं ईश्वरी, तुला काय वाटतंय, तू त्या अर्णवबरोबर लग्न केलंस तर तू या घराची मालकीण झालीस का? त्यावर मात्र ईश्वरी आता लावण्याला इग्नोर करत असते. त्यावर लावण्या म्हणत असते, हे बघ हे, मला असं इग्नोर करायचं नाही या, मला वेड्यात काढायचं नाही, मला बोलायचं, मला उत्तर द्यायचं. त्यावर आता ईश्वरी काहीच बोलत नसते. त्यावर लावण्या आणखीनच चिडते. लावण्या म्हणत असते, ईश्वरी तुझ्याशी बोलते मी, अशी एकदम बावल्यासारखी गप्प राहू नकोस. मला सांग ना, त्या अर्णवशी लग्न केल्यामुळे तुला काय वाटतंय, या सगळ्या प्रॉपर्टीची तू एकमेव मालकीण झालीस का? त्यावर लगेचच आता ईश्वरी चिडते आणि म्हणत असते, हो, मी माझ्या नवऱ्याशी लग्न केलंय ना, मग त्याची प्रॉपर्टी माझी प्रॉपर्टी, त्याचं घर माझं घर, त्याचे सगळे अधिकार माझे अधिकार. बोल, त्याच अधिकारांचा वापर करून तुला या घरातून बाहेर काढू का?
आता हे वाक्य ऐकल्यावर लावण्या हसू लागते. लावण्या म्हणत असते, अगं डोक्यावर पडलीस का गं तू? आ, डोक्यावर पडलीस? तुला काय वाटलं तू मला या घरातून बाहेर काढणार आणि चक्क तुझ्या मनासारखं घडेल? अगं या घरातून काय, तू मला कुठूनही बाहेर काढू शकत नाही. त्यावर लावण्या म्हणत असते, माझ्याशी चॅलेंज करू नको. मी जर माझ्या मनात आणलं ना की तुला या घरात ठेवायचं नाही तर मी तसं करू शकते. त्यावर लावण्या म्हणत असते, मला बघायचंच आहे काय करतेस तू ते. चल चल चल, मला या घराबाहेर काढून दाखव. आणि अशातच आपण पाहतोय ईश्वरीचा मोबाईल वाजत असतो. ईश्वरी त्या फोनवर बोलण्यासाठी तिथून बाहेर पडलेली असते. इकडे आपण पाहतोय आता ईश्वरीला तिच्या आईचा फोन आलेला असतो आणि ती तिच्याशी बोलण्यात मग्न होते. नंतर रात्रीची वेळ असते. अर्णव कुठून तरी बाहेरून घरी आलेला असतो आणि तो ईश्वरीला थोडं डिस्टर्ब बघतो. अर्णव म्हणत असतो, काय गे, काय झालंय काय, असा चेहरा पाडून का बसलीस तू? त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर मला कळत नाहीये, आपल्या या घरामध्ये आलतू फालतूची लोकं का राहतात? आता अर्णवने ईश्वरीच्या तोंडून हे वाक्य ऐकून एकदमच अवाक झालेला असतो. अर्णव म्हणत असतो, काय गे मिस इंदोर, कुणाला कुणाला म्हणतेस तू आलतू फालतू? त्यावर आता थेट ईश्वरी म्हणत असते, कुणाला म्हणजे काय, ती दीड दमडीची लावण्या, जिचा या घरात काडीचाही उपयोग नाहीये, ती या घरात हक्क सांगते. त्यावर लावण्याला आता काय बोलायचं हा विचार अर्णव करत असतो. त्यावेळेला ईश्वरी म्हणत असते, मी सांगते तुम्हाला तिचं काय करायचं, तिला आत्ताच्या आत्ता फरफटत या घरातून बाहेर काढा. त्यावर लावण्याला मी घरातून बाहेर काढू शकत नाही असं स्पष्टपणे अर्णवने म्हणताच ईश्वरी एकदम शॉक होते. ईश्वरी म्हणत असते, म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय आहे, माझ्यासोबत तुम्हाला तिलाही नांदवायचं आहे की काय? हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर काय डोक्यावर पडलीस का तू? बोलताना जरा विचार तरी कर. त्यावर आता थेट ईश्वरी म्हणत असते, वल्लरी मामी आणि आजी म्हणत होत्या या ईश्वरीला घराबाहेर काढून लावण्यालाच सून करणार आहोत. हे वाक्य ऐकल्यावर अर्णवने ईश्वरीला कमरेत हात घालून जवळ घेतलेलं असतं. अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर त्या दोघांचं सोड, पण तुला माझ्यावर विश्वास आहे की नाही? मी फक्त आणि फक्त तुझाच विचार करतो, तुझ्याशीच केलंय लग्न, तुझ्याबरोबरच राहणार आणि तूच माझी कायम अर्धांगिनी. हे वाक्य ऐकल्यावर आता ईश्वरीला खूपच बरं वाटतं. ईश्वरी म्हणत असते, जर असं असेल ना तर मला तुम्ही द्या परमिशन, मी काढते त्या लावण्याला आपल्या या घराबाहेर. त्यावर अर्णव म्हणत असतो, अगं मी तुला परमिशन कशाला देऊ, तुला ऑलरेडी परमिशन आहे, तुला काय करायचं ते कर. आता लावण्याला थेट घराबाहेर काढण्यासाठी ईश्वरीने वेळ न दवडता थेट लावण्याच्या समोर जात असं म्हटलेलं असतं, चला लावण्या मॅडम, बॅग भरायला घ्या. त्यावर लावण्या म्हणत असते, अगं मूर्खासारखं काय बोलतेस तू? आणि अशातच ईश्वरीने थेट लावण्याची गचांडी धरलेली असते आणि खेचत फरफटत तिला दाराशी नेऊन ढकललेलं असतं. लावण्याला ढकलून ईश्वरी म्हणत असते, आज या तुला दारातून बाहेर ढकलते, याचा अर्थ फायनली समजून घे, पुन्हा या दाराच्या आत येण्याचा विचार देखील करू नको, कारण या दाराच्या आत आता ईश्वरी अर्णव राजशिर्के राहते. लावण्या या घरात राहूच शकत नाही. लय माज होता ना तुला? त्यावर लगेचच आता लावण्या म्हणत असते, काय गे, या घराबाहेर काढणारी तू कोण ग? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, आत्ताच तर तुला सांगितलं, ईश्वरी अर्णव राजशिर्के या घराची मालकीण. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र लावण्या हादरते. मागून वल्लरी आलेली असते. वल्लरी म्हणत असते, काय गे ईश्वरी, शहाणपणा करतेस का तू? अर्णवशी लग्न केलंस, तुला काय वाटलं या घराची मालकीण झालीस? त्यावर आता ईश्वरी म्हणत असते, मामी, मी जसं लावण्याला घराबाहेर काढू शकते ना, तसंच वेळ पडली तर तुम्हालाही या घराबाहेर काढू शकते, कारण तुम्हीही या घरात आश्रित आहात. हे वाक्य ऐकल्यावर आता ही जी वल्लरी असते ती चांगलीच हादरते आणि तेवढ्यात वल्लरी म्हणत असते, थोबाड फोडीन तुझं. त्यावर ईश्वरी म्हणत असते, असा विचार देखील मनात आणलात ना पुन्हा तर या घराबाहेर असाल आणि मग तुम्हाला कुत्र्यासारखं आयुष्य जगावं लागेल. मित्रांनो, ईश्वरीच्या या वाक्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.